शासकीय सेवकाच्या कामगिरीचे मूल्यमापन करताना त्या शासकीय सेवकाचा त्याच्या कामाप्रती दृष्टिकोन कसा आहे हे त्याच्या वरिष्ठांकडून पाहिले जाते. कामाबाबतचा दृष्टिकोन या महत्त्वपूर्ण विषयाची माहिती आपण Karmayogi Indiaच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. परिपूर्ण लोकसेवक कसे बनावे याबाबत या चॅनलच्या माध्यमातून मिशन कर्मयोगी, शासकीय सेवकाचे स्वास्थ्य, नेमून दिलेल्या कामाची पूर्तता, केलेल्या कामाचा दर्जा, उल्लेखनीय कामे कशी करावी या विषयांचे 14 व्हिडिओ आजपर्यंत प्रसारित करण्यात आलेले आहेत. शासकीय सेवकाचा कामाबाबतचा दृष्टिकोन हा विषय आपण दोन भागात पाहणार आहोत. पहिला भाग असेल कामाबाबतचा दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय आणि दुसरा भाग असेल शासकीय कामांच्या प्रकारानुसार त्याबाबतचे विविध दृष्टिकोन. कामाबाबतचा दृष्टिकोन म्हणजे काय या आजच्या पहिल्या भागात मी ganesh विमल subhash deshmukh आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दृष्टिकोन हा शब्द अगोदर आपण समजून घेऊ. वृत्ती, दृष्टिकोन, पॉइंट ऑफ व्ह्यू, attitude हे सर्व शब्द जवळपास समान अर्थाचे आहेत, पण प्रत्यक्षात समाजामध्ये वावरताना त्याला खूप attitude आहे असे वाक्य वापरताना यामध्ये attitudeचा अर्थ हा अहंगंड किंवा गर्व अशा पद्धतीने घेतला जातो. हा अर्थ आपल्याला येथे अभिप्रेत नाही. एखाद्या गोष्टीकडे आपण ज्या नजरेने पाहतो त्या नजरेमागे आपली जी विचारधारा आहे ती नजर आणि त्या विचारधारेला सर्वसाधारणपणे आपण दृष्टिकोन किंवा attitude म्हणू शकतो. आपण वाक्य लक्षात असू द्या, आपल्या यशाचा पाया हा आपला दृष्टिकोन असतो. जसा आपला दृष्टिकोन असेल तसे आउटपुट आपल्याला मिळणार आहे. एखाद्या टोलेजंग इमारतीची मजबूती ही त्या इमारतीच्या पायाच्या म्हणजे फाउंडेशनच्या मजबूतीवर अवलंबून असते. कमकुवत फाउंडेशन असेल आणि त्याच्यावर ती टोलेजंग इमारत उभी जर केलेली असेल तर ती उभी राहू शकणार नाही आणि जर ती उभी राहिली तर ती जास्त काळ टिकू शकणार नाही. याच प्रकारे आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचायचे असेल तर आपले दृष्टिकोनाचे फाउंडेशन मजबूत असणं आवश्यक आहे. आपले यश आणि अपयश हे आपल्या दृष्टिकोनाच्या फाउंडेशनवरती अवलंबून आहे. एका अभ्यासात हार्वर्ड युनिव्हर्सिटीला असं आढळून आलेलं आहे की यश मिळवण्यामध्ये 85% वाटा हा दृष्टिकोनाचा असून केवळ 15% वाटा हा नॉलेजचा आहे. या अभ्यासात 85% व्यक्तींना त्यांच्या दृष्टिकोनामुळे जॉब मिळाला आणि 15% व्यक्तींना त्यांच्या स्मार्टनेस आणि त्यांना माहिती असलेल्या फॅक्ट्स तसंच फिगर्समुळे जॉब मिळाला असल्याचे नमूद केलेले आहे. यावरून आपण आपल्या यशामध्ये आपल्या दृष्टिकोनाचे महत्व किती मोठे आहे याची कल्पना निश्चितच करू शकतो.
दृष्टिकोन हा चांगलाही असू शकतो आणि वाईट सुद्धा असू शकतो. वाईट दृष्टिकोन हा गाडीच्या हवा नसलेल्या टायर सारखा असतो आणि चांगला दृष्टिकोन हा गाडीच्या हवा भरलेल्या टायर सारखा असतो. विना हवेच्या टायरसह तुम्ही हवे तेथे कधीच पोहोचू शकणार नाही. तुम्हाला जर तुमच्या इच्छित स्थळी पोहोचायचे असेल तर त्या टायरमध्ये तुम्हाला एकतर हवा भरावी लागेल किंवा भरलेले टायर तरी तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लेस करावे लागेल. चांगला वाईट प्रमाणच आपला दृष्टिकोन हा सकारात्मक आणि नकारात्मक सुद्धा असू शकतो. यातील सकारात्मक दृष्टिकोनामध्ये सर्व काही बदलण्याची क्षमता असते. हेनरी फोर्ड यांच्या मते मी करू शकतो किंवा मी करू शकत नाही यापैकी तुम्ही जो विचार कराल त्या विचारानुसार तुम्ही बरोबर असाल. तुम्ही ठरवले मी करू शकतो तर तुम्ही ते निश्चित करणार आणि तुम्ही ठरवले की तुम्ही ते करू शकणार नाही तर ते तुम्ही नक्कीच करू शकणार नाही. प्रयत्न करून पाहतो हे अपयशी व्यक्तित्वाचं लक्षण आहे. मी सुरू करणार तर ते पूर्णच करणार अशी विचारधारा किंवा दृष्टिकोन बाळगणारे अपयशाचा विकल्पच ठेवत नाही. असे होऊ शकणार नाही, असे होऊ शकेल, असे होऊ शकेल का, असे नक्की होईल, असे दृष्टिकोन एकाच कामाबाबत विविध व्यक्तींचे असू शकतात. ज्याचा जसा दृष्टिकोन असेल तसे त्याचे आउटपुट त्याला मिळणार आहे. त्यामुळे शासकीय कामकाजात आपल्या दृष्टिकोनाला मोठे महत्व असून आपल्या कामगिरीच्या मूल्यमापनामध्ये दृष्टिकोनालाही गुण दिले जातात. आतापर्यंतच्या विवेचनावरून आपल्या लक्षात आलंच असेल की आपल्याला मिळणारे यश किंवा अपयश, आपल्याला मिळणारे सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम हे आपल्या दृष्टिकोनाचेच परिणाम असतात. दृष्टिकोनाचे महत्व समजल्यानंतर काहींच्या मनात असा प्रश्न पडत असेल की एखादा व्यक्ती त्याच्या दृष्टिकोनात बदल किंवा परिवर्तन करू शकतो का, त्याविषयीची सुद्धा माहिती आपण घेऊ. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या विल्यम जेम्स यांच्या मते मनुष्य त्याच्या दृष्टिकोनात परिवर्तन करून त्याच्या जीवनात सुद्धा परिवर्तन घडवून आणू शकतो. खूप महत्वाचं वाक्य आहे. त्यामुळे आपला पाया म्हणजे दृष्टिकोन हा कसा आहे आणि त्याला अनुसरून आपल्याला आजपर्यंत कशी फळं मिळालेली आहेत याचं मूल्यमापन आपण स्वतः करून आपल्या दृष्टिकोनात हवा तसा बदल घडवून आणण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं आवश्यक आहे. शासकीय सेवकाचे दृष्टिकोन कसे असतात, वेगवेगळ्या परिस्थितीत ते दृष्टिकोन कसे बदलतात, शासकीय सेवकाचा कामाबाबतचा योग्य दृष्टिकोन कसा असायला हवा याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. पुढील व्हिडिओ पाहायला चुकवू नका, कारण त्यामध्ये आपल्या अवतीभोवती जे आपल्याला रोजच्या रोज सर्रास पाहायला मिळते त्याचे रंजक विश्लेषण केलेले असणार आणि ते पाहायला आपल्याला निश्चित आवडणार आहे. आतापर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर ते लगेच करा, म्हणजे पुढील नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला अलर्ट स्वरूपात लगेच मिळू शकेल. धन्यवाद. जय हिंद.